श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वामी महाराजांच्या कृपेने तुमचा आजचा दिवस, उद्याचा दिवस आणि यापुढे येणारे सर्व दिवस अगदी सुखाचे, समाधानाचे आणि आनंदाचे जावोत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते, परंतु ही अन्नपूर्णा मातेची मूर्ती आपण तांदळामध्ये ठेवतो, तर ह्या तांदळाचा आपल्याला काय करायचं आहे, त्याचबरोबर हे तांदूळ आपल्याला कधी बदलवायचे आहे. अन्नपूर्णा मातेची मूर्ती जर आपल्या घरामध्ये नसेल तर आपण तिची कधी स्थापना करू शकतो. त्याचबरोबर स्वयंपाकघरामध्ये आपण अन्नपूर्णा मातेचा फोटो लावायचा आहे, परंतु याच्यासाठी योग्य दिशा नक्की कोणती असते हे सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. फोटो लावलाच तर कोणते नियम पाळावे लागतील हे सर्व माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि आवडलाच तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करा. माझा आवाज जर तुम्ही पहिल्यांदाच ऐकत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आपल्या हिंदू धर्मात विविध देवतांची पूजा केली जाते आणि दररोज त्यांना काही गोष्टी समर्पित केल्या जातात. या कारणास्तव घरामध्ये विविध प्रकारच्या देवी देवतांची स्थापना केली जाते, ज्यामुळे त्यांची कृपा आपल्यावरती कायम राहते. वास्तुशास्त्रानुसार घरात पूजेचे ठिकाण असल्यास वातावरण शुद्ध होते आणि सकारात्मक ऊर्जेने भरते. तसेच माता अन्नपूर्णेचा फोटो किंवा मग मूर्ती ही जर योग्य दिशेला ठेवली तर वास्तुशास्त्रानुसार अन्नपूर्णा ही सौभाग्य, अन्न, ऐश्वर्य यांची देवी मानली जाते आणि याच्यामुळे घरामध्ये सुखसमृद्धीसाठी या देवतेचा फोटो असणं किंवा मूर्ती असणं अत्यंत आवश्यक आहे. आता आपण हे बघूया की अन्नपूर्णा मातेची जर मूर्ती असेल तर तिच्यासाठी आपण जे धान्य अर्पण करतो किंवा मग आपण जे तांदळामध्ये किंवा मग गव्हामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती स्थापित करतो तर हे धान्य आपल्याला कधी बदलवायचं आहे. तर मंगळवार आणि शुक्रवार हे दोन दिवस आहेत. आठवड्यातून दोनदा तरी अन्नपूर्णा मातेला जे आपण धान्य अर्पण केलेलं आहे ते बदलवणं महत्त्वाचं आहे. यासाठी तुम्ही मंगळवार किंवा मग शुक्रवार या दोन्हीपैकी दोनही दिवस निवडू शकता किंवा मग या दोन्हीपैकी एक तरी दिवस निवडा की ज्याच्यामध्ये तुम्ही अन्नपूर्णा मातेसाठी जे धान्य वापरलेलं आहे, एखाद्या वाटीमध्ये तुम्ही जे अन्नपूर्णा मातेसाठी जे धान्य ठेवलेलं आहे, तांदूळ किंवा गहू असतील तर ते तुम्हाला बदलवायचे आहे. लक्षात ठेवा, जेव्हा पण तुम्ही तांदूळ बदलवत असाल तेव्हा नवीन तांदूळ घेत असाल ते कोणत्याही पूजेमध्ये वापरलेले नसावेत. त्याचबरोबर जे वापरून झालेले किंवा अन्नपूर्णा मातेला ज्या धान्यामध्ये आपण ठेवलेलं होतं, म्हणजे तांदळामध्ये ज्या तांदळामध्ये आपण ठेवलेलं होतं, तर हे तांदूळ आपल्याला आपल्या धान्यामध्येच मिक्स करायचे आहे. आता काही लोक जे आहेत ते अन्नपूर्णा मातेला तांदळामध्ये स्थापित करतात, तर काही लोक जे आहेत ज्या पद्धतीने आपण कुंकवाने कुंकुमार्चन करतो त्याच पद्धतीने तांदळाने सुद्धा तांदूळ जे आहे ते कुंकुमार्चनाप्रमाणे काही लोक अर्पण करत असतात. तुम्ही कोणत्याही पद्धतीने तांदूळ अर्पण करत असाल तरीही हरकत नाही, परंतु हे तांदूळ जे आहे ते आपल्या धान्य जिथे असतं किंवा खाण्यामध्ये ते आपल्याला मिक्स करायचे आहे. बऱ्याच वेळा काय होतं की जास्त दिवस जर आपण ते तांदूळ बदलवले नाही तर थंडीच्या दिवसांमध्ये त्याला किडे पडतात किंवा मग अळी होऊ शकते किंवा मग ते थोडेसे खराब होऊ शकतात. त्याच्यामुळे आपण आठवड्यातून किमान एकदा तरी हे तांदूळ आपल्या अन्नधान्यामध्ये मिक्स करा आणि दुसरे नवीन तांदूळ जे कधीही तुम्ही वापरलेले नाहीत किंवा पूजेमध्ये वापरलेले नाहीत असे तांदूळ अन्नपूर्णा मातेला अर्पण करायचे आहेत. काही लोक आपल्या शेतामध्ये उगणारे गहू जे आहेत ते सुद्धा वापरत असतात. गहू किंवा तांदूळ या दोन्ही गोष्टींमध्ये तुम्ही सेम प्रकारे या गोष्टी ज्या आहेत त्या अन्नधान्यांमध्ये मिक्स करून द्या. जर तुमच्याकडून कधीतरी ही पूजा झाली नाही किंवा अन्नपूर्णा मातेचे जे तांदूळ आहे ते 8-10 दिवस बदलवले गेले नाही आणि ते जर खराब झाले तर अशा वेळी ते तांदूळ जे आहे ते त्यातले चांगले चांगले जे तांदूळ आहेत ते आपल्याला पक्ष्यांना खायला घालायचे आहे. इवन आपण जे काही तांदूळ घेत आहोत आपल्या अन्नधान्यामध्ये मिक्स करतो त्यातले काही थोडेसे तांदूळ जे आहेत ते पक्ष्यांना घातले तरीही हरकत नाही. ज्यांच्याकडे अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर त्यांनी काय करायचं आहे? अन्नपूर्णा मातेची मूर्ती नसेल तर अशी मूर्ती तुम्ही मंगळवार किंवा मग शुक्रवारच्या दिवशी खरेदी करू शकता आणि तिची स्थापनासुद्धा तुम्ही मंगळवार किंवा शुक्रवारच्या दिवशी आपल्या घरामध्ये करू शकता. किंवा मग एक पौर्णिमा तिथी आहे की ज्या दिवशी तुम्ही आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती जी आहे ती स्थापित करू शकता. अन्नपूर्णा माता ही बऱ्याचशा आईकडून मुलींना येत असते किंवा मग ती कुणाकडून तरी भेट आलेली असावी असं सुद्धा म्हटलं जातं. जर तुम्हाला भेट भेटली असेल तरीसुद्धा तुम्ही तिची पूजा जी आहे ती आपल्या देवघरामध्ये करू शकता. बऱ्याच वेळा असं म्हटलं जातं की भेट दिलेल्या देवांच्या मूर्ती असतील तर त्यांची पूजा आपल्या देवघरामध्ये करू नये, परंतु आईने मुलीला दिलेली जी मूर्ती आहे तिची नक्कीच मुलगी आपल्या देवघरामध्ये पूजा करू शकते. ज्यांच्याकडे नसेल त्यांनी स्वतः घेतली तरीही हरकत नाही, परंतु आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासू नये यासाठी आपल्या घरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती ही असायलाच पाहिजे. अन्नपूर्णा देवीच्या आशीर्वादाने घरात अन्नाचा साठा तर भरतोच, पण संपत्तीमध्ये देखील वाढ होते. त्यामुळे अन्नपूर्णा देवीचं दान देणारं चित्र आपण स्वयंपाकघरामध्ये लावणं सुद्धा शुभ मानलं जातं. अन्नपूर्णा मातेची देवी म्हणून आपण पूजा करतो. स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा वास असतो, यामुळे लोक घरात अन्नपूर्णा मातेची पूजा करतात. स्वयंपाकघरात गंगाजल शिंपडतात. आपण बऱ्याच वेळा पाहिलं असेल की काही घरांमध्ये माता अन्नपूर्णा भगवान शंकरांना दान देतानाची प्रतिमा दिसते. बऱ्याच वेळा ही प्रतिमा पाहून आपल्या मनात प्रश्न निर्माण झाला असेल की ही प्रतिमा लावण्यामागचं मुख्य कारण तरी काय असावं. तर यामागे एक कथासुद्धा प्रचलित आहे, ती आपण बघूयात.
एकदा पृथ्वीवर पाणी आणि अन्नाची कमतरता निर्माण झाली होती. सर्वत्र हाहाकार माजला होता. या समस्येपासून मुक्त होण्यासाठी लोक त्रिदेव म्हणजेच ब्रह्मा, विष्णू आणि शिव यांची पूजा करतात. त्यानंतर भगवान शिव पृथ्वीवर आले आणि माता पार्वतीने अन्नपूर्णाचे रूप घेतले. यावेळी भगवान शिवाने भिक्षूचे रूप धारण केले. भगवान शिवाने माता अन्नपूर्णाकडून भिक्षा घेऊन पृथ्वीवर राहणाऱ्या लोकांची अन्नाची समस्या सोडवली होती. तेव्हापासून लोक माता अन्नपूर्णाची पूजा करतात. अन्नपूर्णा मातेची मूर्ती किंवा मग फोटो तुम्ही देवघरामध्ये सुद्धा पूजन करू शकता. जर आपलं देवघर जे आहे ते ईशान्य दिशेला असावं, नसेल तरीसुद्धा पूर्व दिशेला जरी असेल तरीसुद्धा हरकत नाही, म्हणजे पूर्व पश्चिम असेल तरीसुद्धा हरकत नाही. अन्नपूर्णा मातेची मूर्तीसुद्धा आपण आग्नेय दिशेला मूर्तीचं पूजन करू शकतो, परंतु मूर्ती आपण शक्यतो किचनमध्ये किंवा स्वयंपाकघरामध्ये ठेवत नाही. तर मग आपण मूर्ती जी आहे ती देवघरामध्येच पूजन केलं तरीही हरकत नाही. ज्यांना शक्य असेल ते अन्नपूर्णा मातेची स्थापना आपल्या किचनमध्ये म्हणजे स्वयंपाकघरामध्ये आग्नेय दिशेला करू शकतात. परंतु शक्यतो अन्नपूर्णा मातेचा फोटो जो आहे तो आपण आग्नेय दिशेला आग्नेय कोपऱ्यामध्ये आपल्या घरामध्ये लावला तर नक्कीच आपल्या घरामध्ये अन्नधान्याची कमतरता भासत नाही. याचबरोबर पैशांची देखील कमतरता आपल्या घरामध्ये कधीच भासत नाही. ही प्रतिमा आपल्या स्वयंपाकघरात लावल्याने जेवणात सात्विकता आणि शुद्धता सुद्धा येत असते. अन्नपूर्णा मातेची प्रतिमा स्वयंपाकघरात लावल्याने संपूर्ण घरामध्ये सकारात्मकता येते. असं म्हटलं जातं की प्रतिमेमुळे घरात राहणाऱ्या लोकांच्या रागावर सुद्धा नियंत्रण निर्माण होतं. ही प्रतिमा स्वयंपाकघरात लावल्याने घरामध्ये सुखसमृद्धी सुद्धा निर्माण होत असते. असे खूप सारे फायदे आपल्याला अन्नपूर्णा देवीच्या फोटोमुळे होत असतात. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार असे मानले जाते की अन्नपूर्णा मातेला मूगडाळ अर्पण करावी, त्यानंतर ती डाळ गाईला खायला घालावी. असं केल्याने सुद्धा व्यक्तीला समाजामध्ये प्रतिष्ठा आणि प्रसिद्धी मिळत असते. तर अशा पद्धतीने आपल्याला अन्नपूर्णा मातेची स्थापना किंवा मग अन्नपूर्णा मातेचा फोटो जो आहे तो आपल्या स्वयंपाकघरामध्ये आग्नेय दिशेला लावायचा आहे. याच्यामुळे आपल्याला खूप चांगले रिझल्ट मिळणार आहेत. अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर ती तुम्ही देवघरामध्ये ठेवा आणि अन्नपूर्णा मातेचा फोटो जो आहे ज्यामध्ये माता भगवान शिवशंकरांना दान देत आहे, अन्न दान देत आहे, तर असा जो फोटो मिळतो तर तो आपण फ्रेम बनवून किंवा मग अगदी कागद असेल किंवा प्रिंट असेल तर असा सुद्धा आपल्या आग्नेय कोपऱ्यामध्ये आपण लावू शकतो. जिथे आपण स्वयंपाक बनवतो तिथे आपण लावू शकतो. फक्त एक काळजी घ्यायची आहे, जेव्हा मासिक धर्म असेल तर त्यावेळी आपल्याला तिथे त्या फोटोजवळ जायचं नाही आहे किंवा मग पूजा करायची नाही. बाकी तुम्ही बाकीच्या वेळेमध्ये या फोटोची पूजा करू शकता. आता स्वयंपाक बनवत असताना सकाळी उठल्यानंतर आंघोळ झाल्यानंतर बऱ्याच जणींचं रुटीन असतं की स्वयंपाक बनवायचा. जेव्हा आपण सकाळी उठतो, आंघोळ करतो, त्यावेळी प्रत्येकीलाच हळद कुंकू अक्षदा अर्पण करणं शक्य होत नसेल तरीसुद्धा फक्त आपला जो गॅस ओटा असेल किंवा गॅस असेल तर त्याला हात लावून आपण अन्नपूर्णा मातेचं स्मरण करायचं आहे आणि मगच स्वयंपाकाला सुरुवात करायची आहे. असं जी महिला करते तिच्या घरामध्ये सुद्धा अन्नपूर्णा माता नेहमी तिच्यावरती प्रसन्न राहते आणि तिच्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरता निर्माण होत नाही. त्याचबरोबर सुखसमृद्धीसुद्धा त्या घरामध्ये येत असते. I hope की ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.